चंद्रकांत पाटलाचा जाहीर निषेध, जाहीर निषेध, जाहीर निषेध. चंद्रकांत पाटलाचा जाहीर निषेध. चंद्रकांत पाटील मुर्दाबाद, चंद्रकांत पाटील मुर्दाबाद.
मुर्दाबाद, मुर्दाबाद. आता धरून.
चंद्रकांत पाटील मुर्दाबाद,
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
चंद्रकांत पाटील मुर्दाबाद, चंद्रकांत पाटील मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद.
मुर्दाबाद, मुर्दाबाद. भीम आर्मी भीम आर्मी भीम आर्मी
जिंदाबाद. जिंदाबाद. चंद्रकांत पाटील मुर्दाबाद.
जनतेचा
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
महात्मा ज्योतिबा फुलेंचा
विजय असो. चंद्रकांत पाटील मुर्दाबाद,
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
महापुरुषांचा अपमान करणारे चंद्रकांत पाटीलचा गो.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा छत्रपती शिवाजी महाराजांचा छत्रपती शिवाजी महाराजांचा
विजय असो. विजय असो. विजय असो. विजय असो. जय भीम आर्मी. आज आम्ही चंद्रकांत पाटील याचा पुतळा दहन केलेला आहे. नशीब त्याचं चांगलं आहे, तो इथे नाही, नाहीतर त्याला जिवंत जाळला असतो. कारण त्यांनी छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा ज्योतिबा फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अपमानजनक अशी भाषा वापरून भीक मागून शाळा बांधल्या का असं वक्तव्य करून त्यांनी संपूर्ण महाराष्ट्रातील नव्हे तर देशभरातील आंबेडकरी अनुयायांचा भावना दुखावलेला आहे. त्याचाच उद्रेक म्हणून आज आम्ही सोलापूर भीम आर्मीच्या वतीने चंद्रकांत पाटीलचा पुतळा दहन केलेला. हे गोडसे, गोलवळकर आणि सावरकर या माफीवीरांच्या अवलादी आता आता मात्र वाचाळवीर होण्याच्या घोषणा करत आहेत. या हरामखोरांना, या भारतीय जनता पार्टीच्या लोकांना खास करून मराठा बांधवाने आणि ओबीसी समाजाने समजून घेतलं पाहिजे. महापुरुषाचा अपमान वारंवार करून जातीय दंगली घडवण्याचा, महाराष्ट्रामध्ये एक द्वेषपूर्ण वातावरण निर्माण करण्याचा प्रयत्न भारतीय जनता पार्टी करत आहे आणि अशा लोकांना असं ठेचून काढल्याशिवाय भीम आर्मी शांत बसणार नाही. जय भीम, जय शिवराय, जय संविधान.